नाराज होऊ नका बरं, हसत राहा. त्यालाच म्हणतो प्रेम. जर डोळे मिटून बसलं आपल्याला दिसणार नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजी यांनी आम्हाला काय दिलं? आम्ही कशाकरता या ठिकाणी आलो? काही शिकण्याकरता आलो, काही घेण्याकरता आलो आणि त्याच्याकडे आमचं लक्ष पाहिजे. बाबा कसे होते? तुम्ही बाबाला पाहिलं नाही, बाबाचे कार्य पाहिले नाही. बाबाचे कार्य कसे होते, बाबा कसे कार्य करत होते आणि त्यांच्या शब्दांनी आम्ही अंधारातून प्रकाशात आलो, दुःखातून सुखात आलो. पण काय शिकलो आपण? काहीच नाही शिकलो. नरी फुंकते सोनारा आणि इकडून तिकडून गेले वारा, हाती काय राहिला? काहीच नाही. सुना घर शैतान का राज. जर आमच्याजवळ काही नाही, हा घर सुना आहे, याला कोणी धक्का मारू शकते, पण बाबांनी हा घर आहे याच्यामध्ये त्याला जागृत केलेलं आहे. त्यावेळेचे तुम्ही जा, आजचे तुम्ही जा. इतक्या देवाची पूजा बंद केली, कोणी देव विचारायला आले का? काहून नाही आले? त्या देवाला बनवलं कोणी? एका मंदिरामध्ये देव बसला, देवी बसली, हनुमानजी बसला, शंकरजी बसला आणि त्याची पूजा आपण करत होतो. तुमच्यासारखी मी आहो, मी काय वेगळा नाही आहे. आम्ही सर्व एका झाडाचे फळ आहोत. कारण की ज्या परमेश्वराने जग निर्माण केलं आहे ती शक्ती बाबांनी प्राप्ती केली आहे. व्यक्ती नाही, शक्तीची पूजा केली म्हणून तुमच्यामध्ये हे जागृती आली. कोणती भक्ती केली आहे? या बायांनी कोणती भक्ती केली आहे? या मुलांनी कोणती भक्ती केली की याच्या शब्दाने दुःख दूर होतो?
केवढी मोठी शक्ती असेल. मग शिकलो का आम्ही? आम्ही माणसाच्या मागे धावतो, आमची माणुसकी गेली कुठं? बाबांनी अहो रात्र अहो दिवस कष्ट केलं. कोणासाठी केलं? बाबांनी भगवंताला वचन दिलं, म्हणून बाबा आपल्या कर्माला चुकले नाही, बाबा आपल्या धर्माला चुकले नाही. बाबामध्ये मानवता तयार झाली. भगवंतांनी मानव जन्म दिलेला आहे, पण जागवणारा भेटला नाही आणि जागवलं तेव्हा आम्हाला पटलं नाही. तसंच या मार्गावर याच्या अगोदर सर्व विसर्जन करावं लागतो. मग याचा विचार आपण केला नाही? विचार करून मार्गावर आलो, ज्याला एकता म्हणतो. कुटुंबात 10 लोक आहेत, 10 लोकांचा एक विचार झाल्याशिवाय मार्ग मिळत नाही, त्याला म्हणते एकता. मग आमची एकता गेली कुठं? बाबा गेले. बाबाच्या हयातीमध्ये जे कार्य होत होते ते त्याच्यापेक्षा जास्त होऊन राहिले. का होऊन राहिले? बाबांनी सांगितलं मी गेल्यानंतरही तेच कार्य होईल, कारण त्या परमेश्वराची जी आत्मा आहे ती प्रत्येक आत्म्याची मिळालेली आहे. बाबांनी भक्ती केली. भक्ती केल्यावर निराकार अवस्थेमध्ये बाबाला भगवान काय म्हणतो? सेवक मैं भगवान हूं, सेवक मैं भगवान हूं, तू मानव है, मानव ये बेईमान है, उससे तू ये. आता काही लोक म्हणतात बाबाले बेईमान म्हटलं. काऊन बेईमान म्हटलं? सगळे तुम्ही सेवक इमानदार आहात, पण तुमचे कर्म चांगले नाही. कोणाच्या मस्तकावर लिहिलेला नाहीये कोण सत्य बोलतो, कोण असत्य खरा बोलतो, कोण चांगला आहे, कोण वाईट आहे. तुमचे कर्म वाईट आहे. माणूस बाई खराब नाही आहे, महत्व गुणाला आहे, माणसाला बाईला महत्व नाही आहे. बाईनं सुंदर भाजी बनवली, भाजी तर खायचं सोडलं पण बोटच चोकून राहिली, मग त्या बाईची कीर्ती केवढी आहे. माणूस बाहेरून येतो, घरामध्ये धिंगाणे करतो, माणसाची किंमत किती आहे?
बाई सती आहे, माणूस शैतान आहे. मग बाई माणसाला सुधरू शकते, कारण सर्व सूत्र बाईच्या हाती आहे. बाई घरची लक्ष्मी आहे. हा एवढं ज्ञान कोणी दिलं? स्वाभिमान आम्हाला असायला पाहिजे की माझ्या बाबांनी मला काय शिकवलं, माझे बाबा कसे होते. आणि आम्ही म्हणतो बाबा मिळाले नसते तर आम्ही कसं कुठं राहिलो असतो. मग आता बाबा भेटले, भगवान भेटला, मग आम्ही काय करून राहिलो? आमची एकता गेली कुठं? रोज म्हणतो एकता कायम करणे कुटुंबात आणि सेवकात. मग झाली का? का झाली नाही? त्याच्या मागे स्वार्थ आहे. आम्ही बाबासोबत फिरलो, खाचर बंडीनं फिरलो, स्वतःच्या प्रपंचाचा विचार केला नाही. माझ्या घरी कमाई करणारा एकही मी एकटा, फक्त एकटा होतो. बाबांनी खूप ज्ञान दिलं आणि आम्ही संगतीमुळे सुधारलो आणि संगतीमुळे वाया जाऊन राहिलो. चांगले चांगले सेवक वाया जाऊन राहिले. का दिलं तो आम्हाला प्रधानमंत्री? का दिले आम्हाला आमदार? का दिले आम्हाला खासदार? कर्म आम्हाला करायचे आहे. आम्ही कर्म करणार नाही तोपर्यंत आम्हाला काही मिळणार नाही. तुम्ही केलेलं आहे बाबासोबत जाऊन जे तुम्ही करू शकत नाही ते बाबांनी करून दाखवलं. अनेक भावनेतून मुक्त केलं. खाचर बंडीच्या दौरा पायी गेलो, पायी गेल्यानंतर खेडोपाडी फिरलो. का भेटलं का आम्हाला? त्यावेळेस फक्त भाजी आणि भात. त्यावेळेस या झाडीपट्टीमध्ये वांग्याची भाजी, आलू वांग्याची भाजी आणि फक्त भात. आता शहरचे लोक काय भातच खाते का दिसते? पोळ्याशिवाय जमत नाही. पण 8-8 दिवस आम्ही ते भोजन केलं, बाबांनी केलं. आहे का असे संत? असे बाबा या जगामध्ये आहे का? सगळे स्वार्थी बसले आहेत. स्वतःचा स्वार्थ साधवण्याकरता या मार्गावर आले आहेत. काही सेवक तुमच्या डोळ्याच्या समोर आहे.
हा पैशाचा झाड आहे, खजिना लावलाय बाबांनी, हा खजिना तयार केला आणि या सगळ्याचा डोळा या खजिन्यावर आहे. पण परमेश्वर कुणाला सोडत नाही. म्हणून परमेश्वराने बाबाच्या समोर प्रश्न ठेवला. एवढ्या लोकांनी ब्रह्मदेवाची तपस्या केली, शंकराची तपस्या केली, विष्णूची तपस्या केली आणि ज्या ज्या लोकांनी तपस्या केली त्या लोकांनी त्या परमेश्वराने वरदान दिलं. भस्मासुराला वरदान दिलं. काय केलं भस्मासुराने? त्या हिरण्यकश्यपाला वरदान दिलं, जे कोणी मागू शकत नाही, कोणी देऊ शकत नाही, असा वरदान त्या हिरण्यकश्यपाने मागितलं. त्या ब्रह्मदेवाने दिलं. मग त्याने काय केलं? एवढा वरदान दिला, त्याला काय केलं? तो शैतान म्हणला, मैं भगवान होगा. तो हिरण्यकश्यप म्हणतो, मी भगवान झालो, जग मला भगवान मानलं पाहिजे. आणि त्यामधून आमच्या अध्यक्ष आहेत राजू मदनकर. काय लोक असतील इथं मोबाईल घेऊन सोनकुसरे का म्हणते, मुझे है काम ईश्वर से. आम्ही भगवंताचे आहोत, आम्ही बाबाचे आहोत, आम्ही कोणाचे नाही आहोत. मंडळ अध्यक्ष आहे, मी मंडळाचे अध्यक्ष आहोत, माझे आदेश पाळायला पाहिजे. आज अध्यक्ष तू आहे, उद्या तू अध्यक्ष उद्या जर आला नाही मग का मंडळ कोण? फक्त अध्यक्ष तुम्हाला हे मंडळाचे कार्य करण्याकरता निवडून दिल्या लोकांनी, तुले बाबा नाही बनवलेला आहे. बाबाचे कार्य कसे होते? नियमावली लोकांना नियमावली सांगतो, त्या नियमाचे पालन तरी करतात का हे डायरेक्टर लोक? अध्यक्ष याच्याकडे लक्ष ठेवा. सोनकुसरे का बोलू राहिला? इकडे मध्ये मी खोटं बोलत नाही, मी सत्य बोलतो. आता अध्यक्ष भाषण आखरीच राहते, कोण बोलणार आहे का? तू काही बी बोलला तरी खरंच आहे, पण सत्य लपत नाही, सत्य डुबत नाही. म्हणून बाबाच्या समोर प्रश्न ठेवला की सेवक मैं भगवान तू मानव, मानव ये बेईमान है उसमें से तू है, भले तूने मेरी प्राप्ति किया, मैं भगवान हूं, मैं मानव पर कदापि विश्वास नहीं करता.
बाबांनी आम्हाला जात विचारली नाही, बाबांनी आमच्यावर विश्वास केला आणि एवढा जगाच्या धनी तुम्हाला सोपवून दिलं. काय केलं वाईट बाबांनी? तुम्हाला अंगात आणण्यासाठी केलं का? प्रत्येकाची शक्ती आहे. बाबांनी सांगितलं प्रत्येक व्यक्ती बाबा आहेत, बाबाची शक्ती त्याच्याजवळ आहे, स्त्रियांजवळ आहेत, याला कोणी डवळू शकत नाही. एवढी मोठी शक्ती आमच्या दिलात तरी आम्ही समजू शकत नाही. कशा करता? स्वतःच्या स्वार्थासाठी. मार्गदर्शक एवढे बनवले, डायरेक्टर कुठे गेले होते? डायरेक्टर कुठे गेले? एखाद्या गावाची अप्लिकेशन आली, आम्हाला मार्गदर्शक बनवायचे आहे, त्या मीटिंग मध्ये ठेवल्या जाते, त्या गावाच्या लोकांकडून निवडून येते. गाव करे सो राव न करे. या गावात या गावकरी लोक ठरवतील की मार्गदर्शक याला बनवायचे आहे. मग आम्ही मार्गदर्शक बनवणार कोण? अध्यक्ष साहेब डायरेक्ट एकटा मार्गदर्शक बनवून टाकते. एका दमाने तीन तीन मार्गदर्शक, एका याच्यामध्ये दोन दोन मार्गदर्शक. आता प्रश्न खूप मोठा जोरदार आहे. हा माझ्या आहे, कोण माझ्या? माझ्या जातीच्या आहे, दुसऱ्या जातीच्या? बाबा तुम्हाला जात दाखवलं का? बाबांनी विचारलं तुम्ही या जातीचे आहे म्हणून? काय तुमची नीती अशी झाली? कारण की त्याला पैसे कमवायचे आहे, अध्यक्षाला पैसे कमवायचे आहे. लोकसभा येऊन राहिली, विधानसभा येऊन राहिली, तिथून माल कसा मिळेल? आणि म्हणते हत्ती चले बाजार और कुत्ते भुके हजार. तो काय म्हणते, आम्ही जिथं बोलून आले हे कुत्रे आहे नाही का, याचा निर्णय भगवान देईल. अरे त्या आश्रमामध्ये तुला गधे पाळले आहेत, गधे पाळून चरून राहिला, गधे पाळून राहिला आणि माणसाला दूर करून राहिला. म्हणून आम्हाला कोण पाहिजे? आम्हाला सत्य पाहिजे. या देशावर इंग्रजांनी 150 वर्ष राज केलं, तो कोणाला भेट नव्हता. लक्षात ठेवा, मेरा कोई कुछ बिगाड नहीं सकता. आणि त्यांनी 150 वर्ष राज केलं, मग त्याला हाकललं कसं हो? सर्व समाज सर्व धर्म एक झालं.
रावण कोणाच्या बापाला भेट नव्हता. रावणाला अहंकार होता का मुझे कोई मार नहीं सकता, कारण की त्याच्याजवळ खूप विद्या होती, खूप बल होता त्याच्यामध्ये, म्हणून त्याचा अहंकार होता, म्हणून त्याच्या हाताने चुका झाली. सीताने मर्यादा तोडली आणि रावणानं नेऊन दिली. मर्यादा तीच रेषा, बाबांनी आपल्याला मर्यादा तीच दिली. मर्यादा सोडू नका, मर्यादेत राहा, माणुसकी ठेवा. हो, बाबांनी आमलेला खाल्लाय, आज वाचलं ते उद्या मिटलं आणि ते बाबा आम्ही खाल्लं. जेवढे लोक बाबासोबत होते तेवढ्या लोकांनी मिटलेलं खाल्लं. आणि ज्या ठिकाणी जलेबी, लाडू, भजे वगैरे झाले तो पकवान बाबा शब्दाला महत्व होतं, बाबाच्या वेळेला महत्व होतं. मला टाइम दिला नाही, पण मला कारण की मला बासिंग बांधले आहे या लोकांनी. ज्येष्ठ मार्गदर्शक, मी सेवक आहे, मी स्वतःला काही समजत नाही. बाबांनी तेच म्हटलं, तुम्ही आहात तसे मी आहे, मी बाबा नाही आहे, मी साधा सुद्धा व्यक्ती आहे. तुम्ही मला बाबा बनवलं, माझे मानव धर्म काय? बाबाला खूप मोठं नाव देण्याचा प्रयत्न केला. बाबा साधे होते नाही, पण बाबाला समजत होते. बाबांनी तुमच्या भविष्य सांगितलं असतं. आज आपल्याला शिकण्याची गरज. सर्व सेवक एक झालं पाहिजे, मतभेद तोडायला पाहिजे. आजची मतभेद करायची गरज नाही आहे, ती वेळ नाही आहे. आज संघटित राहण्याची गरज आहे, पण आमच्यामध्ये ते नाही. मी डायरेक्टर झालं पाहिजे. चुनाव येऊन राहिला आणि त्यांनी स्वमर्जीनं मार्गदर्शक का बनवलं? चुनाव येऊन राहिला, नवीन लोकांना काय माहित आहे? आता भानेगाववाल्याला नागपूरचे काय माहित आहे? पण नागपूरवाल्याला भानेगावचे काय माहित आहे? मग नवीन माणूस बोलू शकत नाही, जुना माणूस बोलते. आता कालच्याच कार्यक्रमामध्ये माझे नाव लिहिलं होतं, माझे नाव कापलं, कारण तो म्हणते मी लोकांना जागवायचे आहे. काय जागवून राहिले? बाबाचे का सांगून राहिले? एवढे लाखो लोक आहेत तर बाबाचे तू का सांगून राहिला?
आणि त्यासाठी म्हणून त्यांनी एवढे मार्गदर्शक बनवले. गावोगाव फिरत राहते. 11 वर्ष डायरेक्टर राहिला, हेच काम केलं त्यांनी कुटी उपळाचे. आता मला माहित आहे, ज्या दिवशी त्याच्या घरी गेलो वाघसाहेबासोबत तेव्हाच त्याने ओळखलं. पण ज्याच्या भाग्यात जे आहे, वाल्मिक होता, वाल्या कोळी होता, वाल्मिकच्या वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी झाला, समजला म्हणून झालं, नाही तर झालं नसतं. एका बाईनं पकवान केलं, दुपारचं जेवण बेसन भात त्या दौऱ्यामध्ये खाचर मंडीच्या. दुसऱ्या दिवशी फोडणीचे वरण भात लवकर झालं पाहिजे. बाईनं हुशार दाखवली, आपल्याकडे बाबा आले, मग बाबासाठी काहीतरी पकवान केलं पाहिजे. आता बेसन भात लवकर होईल, लाडू जिलेबी लवकर होईल का? बाबाला टायमाचे हे बंधन होतं. एक रात या गावी, दुसरी रात दुसऱ्या गावी. या गावाची खाचर या ठिकाणी येत होती, त्या गावाची खाचर समोर जात होती. बाबांनी कोणावर ओझं ठेवलं नाही. बाबा असे एकट्यामध्ये जेवायला बसत नव्हते, बाबा सर्व लोकांच्या सोबत जेवण करत होते. कधी बाबा आतमध्ये जेवण करायला बसले नाही, सर्वांसोबत बसले. मग बाबांनी जोडलं, तुम्ही का करून राहिले, कशा करता? स्वतःच्या स्वार्थासाठी. पुन्हा मी अध्यक्ष बनणार आहे, आणि जर पुन्हा अध्यक्ष बनला तर तुम्हाला बसण्याकरताही जागा भेटू शकत नाही. या मंडळाचं काय होईल हे भविष्यात पाहू नका. म्हणून बाबांनी सांगितलं, सर्व तुम्ही डुबवलं, आता एकच वस्तू राहिली आहे, मंडळ. त्या मंडळाला सांभाळा. अध्यक्ष मंडळ नाही आहे, मार्गदर्शक बाबाचे आहे, शब्द बाबाचे आहे, आणि त्या बाबाच्या शब्दाचं ते पालन करत नाही. अरे इंजन फेल है तो डब्बा कहाँ जाएगा? इंजन जिसका है तो ले जाएगा, अगर इंजन फेल हो गया तो लोगों को कहाँ डालेगा? बाईनं पकवान केलं, जेवाले वाढलं. बाबा काय म्हणतात, बाई हे काय केलं तुला?
बाई बोलली नाही. बाबाने जेवढा पकवान केलाय तुला हे सर्व उचलून घे. बाबाच्या हा पकवानच्या भोजन नाहीये, फक्त वरण भात पोळी घे. बाई रडू लागली. कोणासाठी गेले होते एवढं पकवान? बाबासाठी गेले. आम्ही कोणासाठी करून राहिलो? स्वतःसाठी करून राहिलो. एवढं भगवंताने दिल्यावर आम्हाला समाधान आहे का? आहे का समाधान? नाही. बाबा द्या, बाबा द्या, हे द्या, ते द्या, सगळं द्या, आणि आम्हाला जसं कर्म करायचं आहे तसं आम्हाला करू द्या, नाही का? आणि त्याचे त्याचे भोगमान कोण भोगल? जसे कर्म कराल तसं भोगावं लागेल. बाई रडू लागली, बाबाला विनंती करू लागली, पण बाबा काय म्हणते, बाई तू रडून राहिली, मला तुझ्या रडण्याचे दुःख नाही, तू रडशील म्हणून मी जेवण करून टाकीन, मला त्याची भीती नाही. कारण की शब्दाची बाबाला जाणीव होती. जर मी हे परिपक्वान खात राहिलं, हे बाकीचे लोक तसेच करतील. बाबांनी तुम्हाला चांगले विचार देण्याकरता बाबांनी स्वतःचे त्याग केलं. मी गेल्यानंतर माझ्या फोटोची पूजा करू नये, श्राद्ध करू नये. वेळ कमी आहे, वेळ संपलेला आहे, म्हणून लोकांनी लक्षात ठेवा, आज आपली बारी आहे. तो चालत नाही, तो चालत नाही, तो चालत नाही, तर एकटा कशी होईल? त्या रावणाला कसं माराल तुम्ही हे सांगा ना. काही रावणाचे आहे, काही कोणाचे आहे, काही कोणाचे आहे, हे सोडा. जर सत्य हे करायचे आहे की बाबाच्या आव्हान इस देश को सत्य के लिए जगाना. या पार्टीले सोडा, त्या पार्टीले धरा, त्याले धरा, त्याले सोडा. अरे मरे या जी भगत ना, पर एक माने बचा हमको बाबा ने, तो बाबा के कार्य करेंगे, हमारा कोई कुछ नहीं बिगाड़ सकता. और आज तुम निश्चय करो, यह मतभेद नहीं रखेंगे. कारण की 15, 11चे 15 झाले म्हणते, फक्त काही 11चे 11 डायरेक्टर 15 झाले म्हणते. आता आपले लोक किती आहे का? जर एखादी पॅनल बनवतो म्हणलं, तो म्हणून माझे दोन घ्या, तो म्हणून मी उभा होतो आणि त्याला घेतलं नाही तर तो दुसरी पार्टी लढते. याला एकता मध्ये याच्यानं रावण मरण का?
नाही.
कचरा साफ होईल का? आज याचा विचार आम्हाला करायचा. पद हा मोठा नाही, पद गया तो जाने दे, लेकिन सत नहीं जाने को. मी ज्या दिवशी या ठिकाणावर आलो बाबाच्या स्थानात, त्या दिवसापासून तेच जागेवर उभा मी. मी कोणाच्या मागे धावत नाही. हा सातवा अध्यक्ष आहे, मी कोणत्याही अध्यक्षाच्या मागे धावलो नाही. जे बाबांनी कार्य केलं, तुम्ही सुखी झाले, मी सुखी आहे. तुम्ही दुखी, मी कुठं सुखी राहणार? हे बाबाचे शब्द. दुःख भगवंताला मनाला सांगा आणि सुख जनाला सांगा. लोक पाहतील. या धर्माचे लोक व्याख्यान करतात, चांगले कार्य समजतात, आणि आम्ही काय करू लागलो? आणि सुधरवायचं असेल तर सब एक है, हम सब
एक है,
हम सब
एक है.
उससे काम लेना. म्हणून सर्वांना विनंती करतो की बाबांनी दिलेले तत्वशब्द नियमाचं सर्वांनी पालन करावं. मी करीन एवढेच बोलून माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.